हम्म. शारदीय नवरात्रोत्सवात करवीर निवासिनी अंबाबाई देवीच्या मंदिरात प्रत्येक जण भेट देत असतो. प्रत्येक दिवशी अंबाबाई देवीची वेगवेगळ्या रूपात पूजा देखील बांधली जाते. याच सोहळ्यांमध्ये पाचव्या दिवशी ललित पंचमीला अंबाबाईची जी पालखी असते ती कोल्हापुरातील त्र्यंबोली देवीच्या भेटीला जात असते. हा सोहळा देखील बघण्यासाठी, याची देही याची याची देही याची डोळा बघण्यासाठी कोल्हापूरकर हजारोंच्या संख्येने या पालखी मार्गावर गर्दी करत असतात. हीच नेमकी पालखीची परंपरा कशा पद्धतीने पार पाडली जाते, तिच्या मागचा नेमका इतिहास काय आहे, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. आपल्याबरोबर आहेत मंदिर आणि मूर्ती अभ्यासक उमाकांत राणिंगा सर. सर नमस्कार.
नमस्कार.
ही जी परंपरा आहे अंबाबाई देवीची पालखी त्र्यंबोलीच्या भेटीला कशा पद्धतीने जात असते, काय?
याच्यासाठी त्र्यंबोली म्हणजे कोण, ती व्यक्तिरेखा काय आहे हे अगदी थोडक्यात समजून घेणं महत्वाचं आहे. करवीर महात्म्यातल्या संदर्भाप्रमाणे बत्तीस शिराळा इथल्या मांगले गावामध्ये असलेल्या भार्गव नावाच्या विप्राची ही कन्या ही जन्मतः चार हाताची होती आणि म्हणून भार्गवानंही आपली कन्या जगदंबेला अर्पण केली. ती जगदंबेची दासी होऊन राहिली मंदिरामध्ये आणि जगदंबेने तिला सुवर्ण कमळाच्या तळ्याचं रक्षण करण्याचं काम दिलं. सुवर्ण कमळ असलेलं तळं म्हणजे त्यातली जी कमळं होती ती राक्षस चोरून न्यायचे आणि या कमळाचं रक्षण करण्याचं काम या देवी त्र्यंबोलीनं केलं. त्रिकाळ पाण्यामध्ये बुडून राहून या कमळाचं रक्षण तिनं केलं म्हणून तिला त्रय अंबुली, ती त्रिनी काळ म्हणजे सकाळ दुपार संध्याकाळ या तिन्ही काळ पाण्यामध्ये बुडून कमळाचं रक्षण करणारी देवी म्हणून जगदंबा तिच्यावर प्रसन्न झाली आणि तिला आपल्या प्रिय सखीचं स्थान दिलं. यानंतर कोल्हासुराचा वध झाला, कोल्हापूर हे राक्षस त्रासापासून मुक्त झालं आणि जगदंबेचा जय जयकार सुरू झाला आणि जगदंबेचा राज्याभिषेक झाला. त्यावेळेला त्र्यंबोलीला निमंत्रण मिळालं नाही आणि त्यामुळे ती जगदंबेकडे पाठ करून पूर्वेकडे असलेल्या एका टेकडीवर जाऊन विराजमान झाली. जगदंबेच्या लक्षात आलं, करवीर निवासिनी महालक्ष्मीच्या लक्षात आलं की आपली प्रिय सखी या सोहळ्यामध्ये कुठंच दिसत नाही. तेव्हा जगताची माता असलेली ही करवीर निवासिनी आपल्या प्रिय सखीची समजूत काढण्यासाठी म्हणून त्र्यंबोलीच्या टेकडीवर गेली. त्या ठिकाणी त्या दोघींची गळाभेट झाली आणि या ठिकाणी त्र्यंबोलीनं जगदंबेला सांगितलं की ज्या कोल्हासुराचा तू वध केलास ते दृश्य मला पाहायचं आहे आणि म्हणून प्रतिवर्षी कोहळा या ठिकाणी बलिदान केलं जातं, कोहळ्याचं बलिदान केलं जातं. जगदंबा त्या एका कन्येच्या रूपामध्ये साक्षात त्या ठिकाणी प्रकट होते आणि त्या कोहळ्याचा बलिदानाचा विधी पुन्हा प्रत्येक वर्षी या ठिकाणी साजरा केला जातो. कोल्हापूरची पुरद्वार देवता म्हणून या त्र्यंबोलीचं महत्व आहे.
पालखीचा सोहळा जो असतो आजही मोठ्या दिमाखात पार पडत असतो. कशा पद्धतीने हा सोहळा असतो, काय पालखी मार्गात कशा पद्धतीने वातावरण आहे?
कोल्हापूरचं प्रवेशद्वार म्हणजे सध्याचा बिंदू चौकाचा जो दगडी दरवाजा आहे, इथून कोल्हापूर नगरीची सुरुवात होते. करवीर निवासिनी महालक्ष्मी मंदिराच्या द्वारातून बाहेर पडते उत्सव मूर्तीच्या रूपामध्ये. ती नगरातून बाहेर पडताना वर्दी दिली जाते की करवीर निवासिनी महालक्ष्मी आपल्याला सखीला भेटण्यासाठी म्हणून नगरातून बाहेर पडलेली आहे. त्यानंतर मधल्या जलाशयांचं तीर्थ तिच्यावर प्रोक्षण केलं जातं, कोटी तीर्थाचं तीर्थ प्रोक्षण केलं जातं. त्यानंतर तीर्थ म्हणजे टाकाळा याचं तीर्थ तिच्यावर प्रोक्षण केलं जातं. मार्गातल्या सरोवरांचं जलानं प्रोक्षण करून ही जगदंबा त्र्यंबोलीच्या स्थानावर जाते. त्या ठिकाणी एका कन्येला ती आशीर्वाद देते आणि तिच्या त्रिशूळामध्ये ती साक्षात अवतीर्ण होते. तिच्या त्रिशूळानं त्याचा भेद केला जातो. कोल्हापूरच्या ललिता पंचमीची ही परंपरा आहे. याच्यामध्ये करवीर छत्रपती घराण्याचाही फार मोठा सहभाग असतो. छत्रपती घराण्याचे वारस साक्षात या ठिकाणी उत्सवाला स्वतः उपस्थित राहतात आणि या जगदंबेच्या रूपामध्ये कोहळ कोळ कोहळ्याचा भेद करणारी जी कन्या असते, कुमारी असते, तिला आशीर्वाद देतात आणि ती त्यांच्या हस्ते आशीर्वाद मिळाल्यानंतरच या कुमारिकेच हातून कोहळा भेद केला जातो.
नेमकं आपण या त्र्यंबोली देवीला त्र्यंबोली देवी देखील म्हटलं जातं, काय यामागचं कारण आहे काय?
त्र्यंबोली म्हणजे तीन काळ पाण्यामध्ये बुडून कमळांचं रक्षण करणारी देवी अशा अर्थानं तिची पौराणिक उत्पत्ती सांगितलेली आहे. पण राचीन डेरे यांच्यासारख्या अभ्यासकांनी आणि संशोधकांनी एक वेगळंच मत मांडले. पूर्व दिशेला असलेली टेंबावरची म्हणजे टेकडीवरची देवी म्हणून टेंबलाई, आणि मग या टेंबलाईचं एक सुसंस्कृत रूप म्हणून त्र्यंबोली झालं, असंही एका संशोधकांचं मत आहे.
नक्कीच इतिहासाच्या बाबतीत बरीचशी माहिती आपल्याला राणिंगा सरांनी दिली, सर त्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच पद्धतीचा हा दिमागदार सोहळा कोल्हापुरात दरवर्षी भाविकांना बघायला मिळत असतो आणि तो नुकताच आता या येत्या नवरात्रीच्या काळात बघायला देखील लो-, लोकांना मिळणार आहे. महासत्ता लाईव्हसाठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.